आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कार्ला येथील श्री एकविरा देवस्थान ट्रस्टच्या सदस्य पदाच्या निवडणुकीत खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा विजयी. कार्ला येथील श्री एकविरा देवस्थान ट्रस्टच्या सदस्यपदी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांची शनिवारी निवड झाली आहे. ट्रस्टच्या विश्वस्त मंडळाच्या रिक्त असलेल्या दोन सभासदांची निवडणूक शनिवारी कार्ला येथील M T D C resort इथं पार पडली. अत्यंत चुरशीच्या व प्रतिष्ठेच्या झालेल्या या निवडणुकीत खासदार बाळ्यामामा विजयी झाले. बाळ्यामामा यांच्या विजयानंतर कार्ल्यासह संपूर्ण भिवंडी लोकसभेत त्यांच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. कार्ला येथील श्री एकविरा देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्त मंडळावर एकूण नऊ सदस्य असून दोन सदस्यांच्या जागा रिक्त झाल्या होत्या. न्यायालयीन प्रक्रियेनंतर या दोन सदस्यांच्या निवडीसाठी शनिवारी निवडणूक प्रक्रिया पार पडली. नागरिकांचा मागास प्रवर्गातून खासदार सुरेश म्हात्रे यांच्यासह एकूण सत्तावीस उमेदवार निवडणूक रिंगणात होते, तर खुल्या प्रवर्गातून चोवीस उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. विश्वस्त मंडळातील सात सदस्यांनी दोन्हीही उमे उमेदवारांसाठी मतदान केलंय, ज्यात खासदार बाळ्यामामा यांना सातपैकी सात मतं मिळाल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी खासदार बाळ्यामामा यांच्या निवडीची घोषणा केली. खासदार बाळ्यामामा यांच्या विजयानंतर कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. खासदार म्हात्रे यांच्यासोबत झालेल्या खुल्या प्रवर्गातून दीपक हुलावळे विजयी झाले असून त्यांना देखील सातपैकी सात मतं मिळाली आहेत. श्री एकविरा मातेच्या आशीर्वादाने आईची सेवा करण्याची संधी मला मिळाली असून मी मनोभावे एकविरा मातेची सेवा करणार असून मातेच्या भक्तांना गडावर जास्तीत जास्त सोयीसुविधा मिळवून देण्यासाठी मी सदैव प्रयत्न करीन, अशी प्रतिक्रिया यावेळी विजयी उमेदवार खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी दिली आहे.
ह्या ठिकाणी खरं म्हटलं तर एवढ्या वर्षात ज्या सुविधा व्हायला पाहिजेत त्या अनेक गोष्टीमुळे रखडल्या असतील, परंतु त्या जे काही सुविधा भाविक भक्तांविषयी असेल, स्वच्छतेविषयी असेल, आपण रस्त्याविषयी पाहत असाल, पार्किंगविषयी असेल किंवा लिफ्टच्या विषयी असेल, या अनेक समस्या ज्या काही आहेत, आम्ही सगळे नऊच्या नऊ ट्रस्टी सुनील अण्णा सोबत असतील, आम्ही सगळे मिळून प्रामाणिकपणे या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू आणि संपूर्ण जिल्ह्यात, महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात हे जे आमचे देवस्थान आहे हे कसं लोकांपर्यंत पोहोचेल आणि संपूर्ण देशभरात कसं नाव होईल या गोष्टीकडे आम्ही आवर्जून लक्ष देऊ आणि जास्तीत जास्त प्रयत्न करू.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.